विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मुळाक्षर लेखनाचा सराव करणार आहोत. अक्षरे आहेत अ, आ, इ, ई, उ, ऊ आणि ऋ. तुम्हाला अक्षरांचे वळण पाहायचे आहे, त्याचे निरीक्षण करायचे आहे आणि वहीमध्ये तुम्हाला सराव करायचा आहे. चला तर मग पाहूया पहिलं अक्षर अ.
अ अ अननस. अ हे अक्षर लिहून झालेलं आहे. आता आपण अननसाचं चित्र काढणार आहोत. पहा, चित्र काढायला अतिशय सोपं आहे. तुम्ही देखील छान प्रकारे चित्र काढू शकता. चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि चित्र सुंदरशा रंगामध्ये रंगवायचं आहे. अननसाला मी आता रंग देत आहे. तुमच्याकडे जे खडूचे रंग आहेत किंवा पेन्सिलचे रंग आहेत त्या रंगांनी आपल्याला काय करायचं आहे, चित्र रंगवायचं आहे. आणि त्याचबरोबर काय करायचं आहे, जे आपण अक्षर लिहिणार आहोत त्या अक्षराचा सराव आपल्याला करायचा आहे. पहा, अक्षराचं वळण कसं आहे त्याचं तुम्ही निरीक्षण करा आणि अ हे अक्षर व्यवस्थितरित्या लिहा. अ अ अननस. पहा, निरीक्षण करायचंय आणि तुम्हाला अ हे अक्षर लिहायचं आहे. अशाच प्रकारची इतरही अक्षरे आणि चित्रे आपण पाहणार आहोत आणि त्यांचा सराव करणार आहोत. त्यानंतर पुढील अक्षर आहे आ. आ आ आई. अशा प्रकारे आपण आ हे अक्षर काढलेलं आहे. त्यानंतर आपण आईचं चित्र काढत आहोत. चित्राचं निरीक्षण करा आणि त्या पद्धतीने चित्र काढण्याचा सराव करा. अतिशय सोपं आहे, अवघड असं काहीच नाही, फक्त प्रयत्न करा. आता आपण चित्र काय करूया, रंगूया. चित्र रंगवायचं आहे. या ठिकाणी मी आईचं चित्र रंगवत आहे.
हे आईचे केस आपण काळ्या रंगाने रंगवू. आईच्या ओठांना लाल रंग देऊया आणि आईची जी टिकली आहे त्या टिकलीला सुद्धा आपण लाल रंग देऊया आणि आईचं चित्र रंगवूया. पहा, अशा प्रकारे आईचं चित्र रंगवून झालेलं आहे. त्यानंतर आपण आ हे अक्षर लेखन करणार आहोत. आईचा चेहरा पण मी रंगवत आहे. पहा, आता आ हे अक्षर कसं लिहायचं आहे त्याचं वळण तुम्ही पाहायचं आहे. त्याच दिशेने तुम्हाला तुमची पेन्सिल वळवायची आहे, तुमचा हातही त्याच दिशेने वळवायचा आहे आणि तुम्हाला म्हणून पूर्ण पान भरून आ हे अक्षर लिहायचं आहे. पहा, आ आ आई, आ आ आई. त्यानंतर पुढचं अक्षर आहे ई ई इमारत. पहा, ई हे अक्षर कसं लिहायचं नीट निरीक्षण करा. ई ई इमारत. आता आपल्याला इमारतीचं चित्र काढायचं आहे आणि ते सुद्धा आकर्षक रंगामध्ये रंगवायचं आहे. अशा प्रकारे आपण इमारतीचं चित्र काढणार आहोत. तुम्हाला देखील याचा भरपूर सराव करायचा आहे आणि चित्र काढून तुम्हाला अक्षर लेखन करायचं आहे. अगदी हसत खेळत आपल्याला अक्षर लेखन शिकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला जो रंग आवडतो तो रंग तुम्ही इमारतीला देऊ शकता. तुमच्या घराच्या इमारतीला जो रंग आहे तो देखील तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. हे पहा, अशा प्रकारे माझा इमारतीला रंग देऊन झालेला आहे. त्यानंतर नीट ई हे अक्षर कसं लिहायचं ते पाहूया. ई ई इमारत, ई ई इमारत, ई ई इमारत, ई ई इमारत, ई ई इमारत. अशा प्रकारे आपल्याला म्हणून लिहायचं आहे. अक्षर आहे ई ई इडलिंबू. पहा, नीट निरीक्षण करा आणि ई ई इडलिंबू हे अक्षर लिहायचं आहे. यानंतर आपण इडलिंबूचं चित्र काढूया आणि आकर्षक रंगामध्ये रंगवूया.
तुम्ही देखील त्याचा सराव करायचा आहे. पहा, आता आपण इडलिंबू ला रंग देऊया. इडलिंबूच्या पानाला आपण हिरवा रंग दिलेला आहे आणि या ठिकाणी पिवळा रंग आपण देत आहोत. अतिशय हसत खेळत मजेशीररित्या आपल्याला अक्षर लेखनाचा सराव करायचा आहे. पुन्हा एकदा पहा, इडलिंबू कसं लिहायचं आहे. ई ई इडलिंबू, ई ई इडलिंबू, पा ई ई इडलिंबू. अशा प्रकारे हाताला वळण देत तोंडाने म्हणून आपल्याला इडलिंबू, ई ई इडलिंबू हे अक्षर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील अक्षर आहे उ उ उखळ. पहा, नीट निरीक्षण करा आणि तुम्ही त्याचं लेखन करा. उ उ उखळ. त्यानंतर आपण चित्र काढणार आहोत. पहा, उकळीचं चित्र तयार आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे उकळीचं चित्र काढायचं आहे आणि त्याला आकर्षक रंगाने रंगवायचं आहे. आपण रंग देऊया. उ उ उखळ. मी रंग देत आहे, तुम्हाला जो आवडेल तो रंग तुम्ही द्यायचा आहे आणि चित्र पूर्ण करायचे आहेत, रंगवायचे आहेत. पहा, उ उ उखळ, उ उ उखळ, उ उ उखळ. तुम्ही सराव करायचा आहे आणि अक्षर वळणदार काढायचं आहे. त्यानंतर पुढील अक्षर आहे उ उ ऊस, उ उ ऊस. पहा, अक्षर लेखन झालेलं आहे. त्यानंतर मी उ उ ऊस, ऊसाचं चित्र मी काढत आहे. तुम्ही देखील चित्र काढायचं आहे, अतिशय सोपं आहे. आणि चित्र काढल्यानंतर तुम्हाला ते चित्र रंगवायचं आहे.
तुम्ही हा व्हिडिओ पाहत असताना नक्कीच तुमची वही, पेन्सिल आणि रंग घेऊन नक्कीच बसला असाल आणि तुम्ही देखील माझ्यासोबत नक्कीच काढत असाल असं मला वाटत आहे. अशा प्रकारे आपल्याला हसत खेळत अक्षरलेखन शिकायचं आहे. उ उ ऊस. पहा, पुन्हा एकदा उ हे अक्षर कसं लिहायचं त्याचं निरीक्षण करा आणि तुमच्या वहीमध्ये त्याचा भरपूर सराव करा. उ उ ऊस, उ उ ऊस. आता पहा, रु रु ऋषी कसं काढायचं त्याचं निरीक्षण करा. पहा, रु रु ऋषी हे आहे रु रु ऋषी. आता आपण रु रु ऋषी चित्र काढूया. खूप सोपं चित्र आहे. या ठिकाणी ऋषी मुनी काढायचे आहेत. पहा, खूप सोपं आहे. पुन्हा एकदा निरीक्षण करा. हे ऋषींचं चित्र आहे, काढायला अतिशय सोपं आहे. हे आहे ऋषी मुनी. चित्र आकर्षक रंगाने रंगवायचं आहे आणि रु रु ऋषीचा सुद्धा काढायचा आहे. काढणं अजिबात कठीण नाही, खूप सोपं आहे. पहा, अशा प्रकारे चित्र काढून तुम्हाला रंगवायचं आहे. निरीक्षण करा. आपण रु रु ऋषी हे अक्षर लेखन काढत आहोत. रु रु ऋषी. पुन्हा एकदा पहा, अजिबात घाई न करता तुम्ही हळूवारपणे अक्षर पाहायचं आहे आणि हळूवारपणे त्याचं लेखन करायचं आहे. लेखनाचा सराव तुम्हाला करायचा आहे.
धन्यवाद.